आव्हाड साहेब, आज सभागृहामध्ये भोंग्यांचा विषय निघाला, त्यावर तुम्ही जी प्रतिक्रिया मांडत होता त्यावेळेला हलालचा विषय निघाला. तुम्ही जातीवादी आहात असा तुमच्यावर काही लोकांनी आरोप केलाय. सत्ताधारी पक्षावर जे आमदार आहेत त्यांनी म्हटलंय की जितेंद्र आव्हाड जातीवादी,
माझ्या अंदाजाने सभागृहात मी या विषयावर बोललेलोच नाही. मला कोण जातीवाद म्हटलं ते सांगा.
पण झालंय वाईट तसं झालेलं आहे की तुम्ही जातीवादी आहात.
म्हणजे मग हे किती मूर्ख, हे किती व्यक्तिदोष दोष देतात, व्यक्तिसापेक्ष यांची टीका असते.
ते
बघा, मी बोललेलोच नाही सभागृहात. कारण सभागृहात बोलणं मूर्खपण आहे. हलाल हा विषय काही सभागृहात नेण्यात आला. हलालचा ज्यांना अर्थच माहित नाही ते हलालवर बोलतायत. हलालचा अरेबिक अर्थ आहे की सायंटिफिक अँड लॉफुल, म्हणजे वैज्ञानिक दृष्ट्या आणि कायदेशीर दृष्ट्या योग्य असलेलं. आता वैज्ञानिक दृष्ट्या योग्य असलेलं मटण खाणं हे मानवाच्या हिताचं आहे. मग माणसाने हलाल मटण खाल्लं पाहिजे की काय खाल्लं पाहिजे लोक आता डिसाईड करतील. ज्यांना माहितीच नाही त्यांना काय बोलायचं आपण?
भोंग्याचा विषय आला, मुख्यमंत्र्यांनी
मी आधीच सांगितलं की भोंग्यांबद्दलच उगाच कारण नसताना सगळ्या मशिदींचे परवाने असतात, सगळ्या मशिदी जाऊन परवाने घेतात. अर्ध्या अधिक नव्वद टक्के मशिदींनी सकाळचे भोंगे कमी करून टाकले, ते मी म्हणजे त्या डेसिमलच्या आतमध्ये घेतात. पण आता आपल्याला म्हणजे आणायचंच आहे काठी घेऊन म्हटलं मग कोण काय बोलू शकतो? तुम्हाला जे सत्य आहे ते ऐकायचंच नाहीये, सत्यावरती विश्वासच ठेवायचा नाही, मग काय?
प्रकाश सोळंके यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे, ज्याच्यात ते म्हणताय की मी दहा बारा कोटीमध्ये आमदार झालो, माझ्या प्रतिस्पर्ध्यांना पंचवीस पंचवीस कोटी रुपये खर्च करावे लागले.
मला
पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसे खर्च केले जातात निवडणुकांमध्ये?
मला माहित,
आता विधानसभेच्या निवडणुकांच्या कालावधीमधला.
मला पंचेचाळीस लाख रुपये खर्च आला.